माऊलींचा पहिला विसावा जो आहे तो थोरल्या पादुका मंदिरमध्ये या ठिकाणी झालेला आहे आणि या मंदिराचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. आज अ, विसावा झालेला आहे, या संदर्भात काय माहितीचे अपडेट्स देत आहे?
गेले अनेक वर्षापासून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिरात विसाव्यासाठी येत असते. या ठिकाणी माऊलींच्या पादुकांना दही दुधाचा महापूजा करून आरती होते, त्यानंतर नैवेद्य दाखवला जातो आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी विसाव्याला थांबले होते. चारही भावंडांनी या ठिकाणी विसावा घेतला, म्हणून या वारकऱ्यांच्या दृष्टिकोनातून या स्थानाला एवढं महत्त्व आहे की हे विसाव्याचं ठिकाण कुठलीही दिंडी आली तरी पहिली माऊलींच्या थोरल्या पादुका मंदिरात जाताना आणि येताना मंदिरामध्ये प्रवेश करून आरती होते. आरती झाल्यानंतरच दिंड्या पुढे जातात. म्हणून माऊलींचं जे विसाव्याचं ठिकाण आहे हे महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. तरी माऊलींची आता पालखी पुढे गेलेली आहे या ठिकाणी.
मंदिराचे अध्यक्ष म्हणून कशा कशा पद्धतीने इथे तयारी करण्यात आली होती आणि आतुरता कधीपासूनची होती?
आ?
तयारी कशा पद्धतीमध्ये करण्यात आली होती?
दरवर्षी आम्ही माऊलींच्या पालखीची तयारी करत असतो. इथे पास दिले जातात ठराविक लोकांनाच आणि आतमध्ये पण माऊलींची ज्यावेळी पालखी येते पुजारी आणि ठराविक पासवाले जे असतात पूजा करणारे मानकरी आणि अध्यक्ष यांनाच प्रवेश असतो. आणि दरवर्षी आम्ही इतकं मोठ्या भव्य प्रमाणात माऊलींचं स्वागत करतो की हे महाराष्ट्रातले जे वारकरी आहेत या सर्वांना घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करत असतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर थोरल्या पादुका मंदिरामध्ये या ठिकाणी अ, माऊली विसाव्यासाठी आलेले आहेत आणि हेच ते मंदिर आहे. आता अ, माऊलींची पालखी जी आहे ते छोटी पालखी या मंदिरामध्ये गेली होती आणि या दरम्यान अ, मंदिराचे अध्यक्ष जे आहेत या अ, ठिकाणचे, या दरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स विसाव्या दरम्यानचे मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, आळंदी.